या लागी कोणी करिता हानी, दुःखदायक कोणासी नोहे झणी, दुःख दे त्यासी सुख चिंती मनी, त्या नाव दया ओ देवी. ऐसी दया ज्यापासी, तो स्वामी होय आम्हासी, तो जगी श्रेष्ठ होय सकळासी, दयानिधी जाणिजे. आता शांती हे सातवे लक्षण, ते अंगी बाणले पूर्ण. जैसा अथांगी गुंडा जाय बुडोन, तैसा परवाक्या क्षोभेना, पराचे शब्द तीक्ष्ण बाण, ते लागती धरुणी वर्मसंधान, परी न डळमळे जयाचे समाधान, ते शुद्ध शांती ओ. काम क्रोध दंभ अहंकार, ते असोनी शांतीचा बडिवार, मिरवी तो मूर्ख साचार, सोंग लौकिक नाटक. पूर्ण शांती आदी जाणीजे केव्हा, नीचाचे नीच बोल साहे जेव्हा, कधी नुठी अहंभावा, तेगे तेची शांती. जेथे विकाराची समाप्तता, केले सुकृत न मिरवी सर्वथा, जाणीव शहाणीव ज्ञानाभिमानता, नाही जया तेची शांती. सर्व करिता अपहारास, तरी न धरी अल्पक्रोधास, ऐशी शांती जया योगियास, तो शुद्ध जंगम ओ देवी. शांती बाणली ऐसी ज्यासी, काम क्रोधे निमाले त्यापासी, मी माझे पदी बैसवी त्यासी, तो पूज्यमान आम्हा. स्वधर्माचा कंटाळा ज्यास, त्याचे ज्ञान भ्रष्ट विशेष, त्यासी भाषण न करी उदास, शांती तया बोलिजे. ऐसी शांती आदी सात लक्षणे, ज्यांच्या अंगी बाणली भाग्यगुणे, तोची जंगम मी म्हणे येरते वेशधारी. हे सप्तही ज्यांच्या अंगी लक्षण, त्यासी कळी काळ येई शरण, तेथे भवभय बापुडे कोण्या मुखे करोन, सन्मुख येती. या लक्षणी जो जंगमभूषित, त्या आधीन मी कैलासनाथ, त्याचे चरणी तीर्थे नांदती समस्त, काशी आदी करोनी. तो जिकडे पाहे सहज दृष्टी, तिकडे होय सुखाची वृष्टी, त्यासी वंदी तो उठाउठी, ईश्वर होय. तो ज्यासी सुखी राहे म्हणे, त्यासी म्या अगत्य उद्धरणे, तो ज्यासी देववी त्यासी देणे. त्याचिया वचने पार्वती. आता आणिक एक लक्षण, जंगमाचे निरोपू आपण, ते ऐकता होईजे पावन निजभक्तजनी. मुग्ध मौन होऊनी असे, कोणासी सर्वता बोलणेची नसे, माग दारुळ करोनी बडबडितसे, हे केवी घडे. तयासी अधिक बोलणे नाही, जरी बोलो लागे काही, तरी अमृताहुनी गोड पाही, तेही मपितची बोलिजे. ना तरी पडसादीची उत्तरे, जे बोलिजेती तेची उमटती अक्षरे, कोणी न बोलता मौनाकारे, उगेची असिजे जैसे. तेवी ओ जितुके बोलणे बोले, तितुकेची वदिजे वचने, परी कोण्हासी अधिक उणे न बोले मौन, विकाराचा शब्द मुखा आणी, निंदा कुचित्त न वदे वचनी. शिवमूर्ती शांत होऊनी असे तोची जंगमतारक, स्थिर बुद्धी सदा मदमोहातीत, कुबुद्धी विकारासी विरहित माया ममता देहबुद्धी नातळत व्योमातीत तो. तो त्रिमळा विरहित असे त्रिमळा कधी आतळत नसे. तो जंगम मज भीतरी असे मी तया आत बाहेरी. म्हणसी ते त्रिमळ कोण प्रथम आणव मल जाण. दुसरा तो मायिकमय मलकुलक्षण आला असे मायावशे. आता तिसरा तो अवधारी. कर्मज म्हणोनी कार्मिक म्हणती एकसरी. त्याचा कर्ता जीव निर्धारी बोलिला असे सर्वज्ञे. ऐसिया त्रिमळा ते त्यागुण स्वस्वरूपी असे रममाण. ऐसिया शिवदासा जंगमपण सहजची प्राप्त होय. त्यासी माता पिता नास्ती गोत त्यासी नाम नाही कुळ जात. अयोनी संभव सदोदित चिन्मय चिद्रूप तो. जंगम स्थळाची ऐक थोरी माता पिता नास्ती जन्मांतरी. अयोनी निर्मिला त्रिपुरारी जंगम वंशा कारणे. याचा महिमा पूर्ण पहा शिखामणीची खून. दुजे पाशुपत प्रमाण असे सत्य अवलोकी तेने होय समाधान. स्वधर्मी राहे अभिमान धर्मोपदेशकाचे मन आनंद पावे तेनेची. जो जंगम अभिमानी प्रचंड गुरुस्थळा जाणावया शोधी ब्रह्मांड. तो मूळ स्थळाचा दोर्दंड पार करी भवार्णवा. स्वधर्मी निष्ठा ठेवलिया भवसागर तरावया. तरी तयाच्या पूर्ण कार्या विघ्नबाधा न होय पै. गुरुशास्त्रे असत्य मानिता तरी नरक प्राप्त होय तत्वता. जंगम मूळ शोधोनी भजता क्रिया राहे अचूक तेथे. क्रियेस्तव शोधावे मूळ एरवी वृथा न करी छळ. वेश पाहिलिया तत्काळ उत्थान द्यावे भक्तीने. जो भाव राखी गुरुपदासी जो क्रिया भंगू न दे मानसी. तोची गुरुपुत्र अविनाशी पद पावेल सत्वर. वेशधारी जंगम होती भ्रष्टाचारे ज्ञातीत वर्तती. ते उभयकुल नरका नेती अधर्माभिमाने करोनिया. याकरिता जंगम कुळीचा जंगमोत्तम त्यासीच गुरुपदाचा नेम. म्या निरोपिला स्वमुखे सुगम तंत्रांतरी वेळोवेळी. शंकर म्हणे हिमनग बाळा म्या तुझ निवेदिले जंगम कुळा. शुद्ध जंगमाची पुतळा योग्य असे गुरुपदा. कोणी गादीस नवस करीती पुत्र झालिया गादीस अर्पिती. त्याची दीक्षा करोन सोडती सेवाधारी म्हणूनिया. त्याने त्यजुनिया संसार घेऊन जंगमवेश निर्धार. गुरुसेवा करावी फार आत्महिता कारणे. सेवाधारीस दीक्षा असणे हे तव शास्त्र आज्ञेप्रमाणे. परिपदारूढ होऊन त्याने गुरुपद घेऊ नये. जरी गुरुपद घे कपटे करून तरी तया कृतघ्नता घडे जाण. अधर्मी म्हणती तया लागून विश्वास त्याचा न धरावा. आपण बुडोन दुसऱ्यास बुडवी स्वधर्माचा अभिमान सोडवी. तेने तया अधोगतीची पदवी मिळेल सत्य पार्वती.
याकरिता सत्शिष्य जाण सप्तकुळ्या शुद्ध पाहून जंगम दीक्षा तया लागून द्यावी सत्य उद्धारा. जंगम कुळीचाच शिष्य पदी घ्यावयास निर्दोष उत्तम कुळ शुद्ध विशेष माहेश्वर पूज्य तोची. स्वधर्मीचे ठाई रत माता पितरा सहित भूरुद्र अवतार सत्य गुरुस्थळा जाणावे. गुरुस्थळाचे महात्म्य पूर्वाध्यायी शिवागम वर्णिले जे अनुपम श्रोत्या लागी सादर. माहेश्वरी दीक्षा कारणे सप्तकुळ्या विवाहित असणे तरीच माहेश्वरी दीक्षे ते पावने. पुनर्विवाह माता वर्ज्य संकर जाती असता तरी माहेश्वर दीक्षा नाही तत्वता. चुकोनी दीक्षा प्राप्त होता त्याचा त्यागची करावा. जैसा श्वानाचा स्पर्श पाही तैसा धरावा भ्रष्ट देही. दीक्षा झाली म्हणोनी काही शंका न धरावी तेथे. गुरुस्थळापासोनी जन्म त्यासीच क्रिया नित्यनेम तोची स्वधर्माचा धरी प्रेम पूर्वाज्ञा कारणे. नेमे करी त्रिकाळ स्नान तैसेच भस्म उद्धळन न स्वीकारी पर अन्न सदा कर्मी पवित्र. जेथे देहची नास्ती तेथे कुळयातीस कैसी गती. सर्व व्यापक स्वयंभू मूर्ती परिमूर्तीचा साक्षी तो. मूर्ती अमूर्ती विरहित वर्णाश्रमासी अतीत दर्शनाभिमाना नातळत शुद्ध जंगम तो. पाची इंद्रिये हाती न धरी काम्य कर्मेंद्रिया कैसी उरी. तेथ लंपट जिव्हा रुचीवरी काय होईल ओ. तयासी भुकेची या तोंडा मिळो कोंडा अथवा मांडा परी दुःखा नसे वरपडा रसने काठी. तो संतुष्ट सदा जंगमलिंग तो न करी हकहक न इच्छी भोग. ऐसा सत्यशरण जो चांग तो त्रैलोक्यासी वंद्य. संग कुसंगासी न धरी निस्संग एकाकी निर्विकारी. ऐसा जंगमस्थळी निर्धारी उत्तम जंगम तो. शांत निवांत ते शरण नित्य करी भस्मस्नान सदा शुचित्वासे अंतःकरण गंगा जळाहुनी. नातरी त्रिकाळ स्नान करी द्वादश टिळे लावी शरीरी. जरी त्रिगुण मळकट अंतरी तरी ते विटंबना की. म्हणून अंतरी ज्ञाने शुद्ध झाला बाहेरी क्रियेने क्षाळिला शुद्ध शुचित्व बोलिला शिवाचार संपन्न तो. ऐसे शुचित्व लक्षण ते रुद्राक्ष माळा भूषण सुवर्ण हिरे रत्न मुक्ताफळ जाण हे भूषण नोहे त्यासी. त्याचे भूषण ते शुचित्व लक्षण. येरते तया तृणा समान विवेकाचा दंड करोन विषयासी दंडी सदा. धरोनी विवेकाचा दंड करी विकारा पशुत्वा ते निवारी परतत्वाची हाती खापरी येणे भूषणे भूषित तो. रूपा अरूपत्वे मानी चांगले ओखटे न करी कडसनी. जे जे दिसे ते शिवार्चनी निंदास्तुती दोन्ही न करी. काम निष्काम नाही भावना माया सांडोनी निर्माय झाला हे आठवेना. निराकार निर्माय जाणा वस्तू आपण हेची भावी भावनेरहित मा निर्मायेसी नातळत परात्पर होऊनी असत येणे लक्षणे. पंचाक्षरी पंचमुखी जाण ती पंचमुखे ओंकारापासून ओंकार परतत्वापासून उत्पन्न ते परतत्व जो जाणे. ते परतत्व गुरुमुखे जाणोनी मग तोची असे होऊनी जागृती सुषुप्ती स्वप्नी पालटू नाही जया. तो मनुष्य देह ही भावना न भावून वास्तुत्वे भावी आपणा तोची जंगम श्रेष्ठ जाणा शिवाचारासी गुरु होय. त्यासी आचार अनाचार नाही. कोणी म्हणती बोलणे काही तरी याचा निर्णय पाही निरोपू ओ देवी. तो आचार करुनी अकर्ता म्हणून आचार नाही सर्वथा अनाचार तरी तत्वता आचरेची ना. म्हणून आचार अनाचार नाही बोलिलो तेही अनुभवे पाही. एरवी आचार सोडू नये काही. जरी वस्तुरूप झाला हरपली वस्तू तरी दीपू पाहिजे सापडला मग दीपू त्यागिजे. येणे परी क्रिया त्यागिली म्हणिजे तरी न मानिती संत या बोला. क्रिया करिता वस्तूची जरी झाला तरी न त्यागिजे आचाराला. जरी आचार त्यागी जरी मोडला भक्तिपंथ आपणची. येथे त्याग अत्यागाचा सोस नाही. जरी गुरुकृपे आपणची वस्तू होई तरी सहजची ढाळे ढाळे नाही आचार क्रिया. तो आचार क्रिया करुनी अकर्ता फळ हेत नाही त्याचे चित्ता. तेथ मी मा न मा कोण म्हणता माझे तुझे. तया गमनागमन जरी नाही तरी गमन करी तरी ठाईचा ठाई देह हिंडता आपण पाही स्थिर अढळ असे तो. कुंभाराचे चाकाखालील खुंटा जैसा असे अढळ तैसा गमनागमनी निश्चळ मेरू जैसा. त्याचे तितुकेची अर्थवर्म जे अकर्ता केवळ परब्रह्म. सृष्टी विचरे भक्ताचे प्रेम घ्यावया लागी.